महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक जवळ येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्ष त्या दृष्टीने तयारीला लागले आहेत. शिवसेना पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच होणारी ही विधानसभेची निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये अनेक मतदारसंघामध्ये जागा वाटपाचा प्रश्न निर्माण होणार आहे. कारण शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये फूट पडून त्या पक्षाची दोन शकले तयार झाले आहेत आणि त्यातील एक गट महाविकास आघाडीमध्ये आहे तर एक गट महायुतीमध्ये आहे. त्यामुळे अनेक जागेवरती जागा वाटपाचा तिढा निर्माण झाला आहे. सांगली जिल्ह्यातील sangali vidhansabha मतदारसंघ मात्र याला अपवाद आहे, कारण या ठिकाणी जागा वाटपाचा कुठलाही तिढा नाही. महाविकास आघाडीतर्फे ही जागा काँग्रेस पक्ष लढवणार आहे आणि महायुतीतर्फे ही जागा भाजप लढवणार आहे. या ठिकाणी जागा वाटपाचा कोणताही गोंधळ नाही, परंतु खरा गोंधळ उमेदवार कोण असेल यावरून निर्माण होणार आहे. कारण महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्ष आणि महायुतीतील भाजपा पक्ष या दोन्हीमध्ये उमेदवारीसाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. काँग्रेस पक्षाकडून काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पृथ्वीराज पाटील यांनी 2019मध्ये विधानसभेची निवडणूक लढवली होती, परंतु या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला होता. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतरही पृथ्वीराज पाटील हे मतदारसंघामध्ये चांगले सक्रिय राहिले आहेत. मतदारसंघामध्ये अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले आहेत. यावेळेस हे आपल्याला तिकीट मिळेल अशी इच्छा मनात ठेवून ते प्रचारास लागले आहेत. तर काँग्रेसमधूनच माजी मंत्री स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्या पत्नी जयश्रीताई पाटील या देखील विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. जयश्रीताई पाटील यांच्या समर्थकांनी जयश्री वहिनींना यावेळी उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी देखील केली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार vishal patil हे देखील जयश्रीताई पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये पृथ्वीराज पाटील आणि जयश्रीताई पाटील यांच्या समर्थकांमध्ये एक वाकयुद्ध रंगलं आहे आणि काँग्रेसमधील हा अंतर्गत वाद आता प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यापर्यंत जाऊन पोहोचला आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेसच्या या दोन्ही नेत्यांना व त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांना आपापसात विधाने करणे टाळावीत असा मोलाचा सल्ला दिला आहे.
ही झाली काँग्रेसची बाजू. आता भाजपमध्ये तर यापेक्षा जास्त तुंबळ रस्सीखेच आहे, कारण या मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आपण आगामी निवडणूक लढवणार नाही असे जाहीर केले आहे. जेव्हापासून सुधीरदादा गाडगीळ यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय जाहीर केला आहे तेव्हापासून भाजपमधल्या अनेक नेत्यांना आमदारकीची स्वप्ने पडू लागली आहेत. सुधीर गाडगीळ हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते आहेत आणि ते गेली अनेक वर्षे भाजपशी जोडले गेले आहेत. भाजप पक्षाने सुधीरदादांच्या या निर्णयावर अजून तरी अधिकृत भूमिका जाहीर केली नाही. जर भाजप नेतृत्वाने विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ यांनाच परत निवडणूक लढवण्याचा आग्रह धरला तर सुधीरदादा गाडगीळ हे पुन्हा निवडणूक देखील लढवू शकतात. परंतु सुधीर गाडगीळ यांच्या विरोधात 10 वर्षे आमदार असल्यानंतर मतदारसंघामध्ये अँटी इन्कम्बन्सी आहे आणि याचाच फायदा घेऊन भाजपमधील अनेक नेते उमेदवारीवरती दावा करू लागले आहेत. माजी आमदार दिनकर तात्या पाटील हे देखील भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुक आहेत. दिनकर तात्या पाटील यांनी आत्तापर्यंत तशी स्वतः घोषणा केली नाही, परंतु त्यांचे समर्थक यावेळेस दिनकर तात्यांना उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही आहेत. दिनकर तात्या पाटील हे माजी आमदार राहिले आहेत. त्यांनी या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे, त्यामुळे त्यांना या मतदारसंघातील समस्यांची जाणीव आहे. त्यामुळे त्यांना संधी देण्यात यावी, त्यांच्या अनुभवाचा पक्षाला फायदा होईल याचा पक्षाने विचार करून त्यांना उमेदवारीची संधी द्यावी अशी मागणी त्यांचे समर्थक करत आहेत. भाजपकडूनच उमेदवारीसाठी इच्छुक असणाऱ्यांच्या यादीतील दुसरं नाव म्हणजे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी डोंगरे. शिवाजी डोंगरे हे 2019च्या विधानसभा निवडणुकीतही निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय देखील जाहीर केला होता, परंतु भाजप नेतृत्वाने त्यांची समजूत काढली आणि नंतर शिवाजी डोंगरे यांनी आपली उमेदवारी मागे घेतली आणि विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप पक्षाचे प्रामाणिकपणे काम केले. 2024ची विधानसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढवायचीच असा उद्देश मनात ठेवून गेली 2 वर्षे शिवाजी डोंगरे हे मतदारसंघामध्ये सक्रियपणे काम करत आहेत. या मतदारसंघातील सांगली शहराच्या आसपास असणाऱ्या ग्रामीण भागात शिवाजी डोंगरे यांचा चांगला प्रभाव आहे. सांगली शहराच्या आजूबाजूला असणारा हा ग्रामीण भाग खरं तर काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु शिवाजी डोंगरे हे भाजपमध्ये प्रवेश करण्यापूर्वी अपक्ष म्हणून येथील जिल्हा परिषद गटातून निवडून आले होते. याशिवाय शिवाजी डोंगरे यांचा कुपवाड आणि विश्रामबाग या भागातही चांगला प्रभाव आहे.
त्यामुळे आपणास उमेदवारी मिळावी यासाठी शिवाजी डोंगरे हे आग्रही आहेत. भाजपच्या इच्छुकांच्या यादीतील तिसरं आणि महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे माजी आमदार संभाजी आप्पा पवार यांचे पुत्र पृथ्वीराज पवार यांचं. पृथ्वीराज पवार यांचे वडील संभाजी पवार यांनी sangali vidhansabha मतदारसंघाचं 3 वेळा प्रतिनिधित्व केलं आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या या मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या दिग्गजांना पराभूत करण्याची किमया संभाजी पवार यांनी साधली आहे. भाजपच्या अधिकृत तिकिटावरती निवडून येणारे संभाजी पवार हे या मतदारसंघातले पहिले आमदार आहेत. पृथ्वीराज पवार यांना स्वर्गीय संभाजी आप्पा पवार यांचा वारसा आहे. तसेच युवा वर्गामध्येही पृथ्वीराज पवार यांची क्रेज आहे. सोशल मीडियावरती देखील पृथ्वीराज पवार यांनी चांगल्या प्रकारे आपली इमेज अधिक ठळक करण्याचा प्रयत्न गेल्या काही वर्षांमध्ये केला आहे. पृथ्वीराज पवार हे भारतीय किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. पृथ्वीराज पवार यांच्याकडे हक्काची 30 ते 40 हजार एकगट्टा मते देखील आहेत. पृथ्वीराज पवार हे गेली अनेक वर्ष राजकीय संधीच्या शोधात आहेत. यावेळेस विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने ती संधी आपल्याला मिळावी यासाठी पृथ्वीराज पवार हे आग्रही आहेत. याशिवाय भाजपकडून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी उपमहापौर पैलवान धीरज सूर्यवंशी यांचं नाव देखील चर्चेमध्ये आहे. पैलवान धीरज सूर्यवंशी यांनी सांगली महानगरपालिकेमध्ये नगरसेवक, स्थायी समिती सभापती आणि उपमहापौर अशी महत्त्वाची पदे भूषवली आहेत. धीरज सूर्यवंशी हे भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी देखील आहेत. युवा वर्गामध्ये धीरज सूर्यवंशी यांची मोठी क्रेज आहे. रात्री अपरात्री केव्हा जरी कॉल केला तरी तो कॉल उचलून समस्येची निपटारा करणारा नेता अशी धीरज सूर्यवंशी यांची ओळख आहे. आता एवढ्या साऱ्या नावांच्या शिवाय भाजपकडून एखादा सरप्रायझिंग चेहरा देखील विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवला जाऊ शकतो. थोडक्यात काँग्रेस असो किंवा भाजप या दोन्ही पक्षामध्ये इच्छुक भावी आमदारांची भाऊगर्दी झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.